नमस्कार. gharo ghari matichya chuli च्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की ऋषिकेशने प्रॉपर्टीचे 4 हिस्से करायचे ठरवले आहे. त्यासाठी त्याने सौमित्र आणि शरयू यांना घरी बोलवलेले असते. ते दोघे आल्यावर ते दोघे ऋषिकेशला विचारतात की दादा, तू आम्हाला कशासाठी बोलवले आहेस, काय झाले आहे, असे ते विचारतात. परंतु ऋषिकेश तेव्हा काही विशेष सांगत. खोलीमध्ये गेल्यावर सौमित्र ऋषिकेशला समजवण्याचा प्रयत्न करतो की तू हे असं करू नकोस, प्रॉपर्टीचे हिस्से करण्याची आत्ता काही गरज नाहीये. तेव्हा ऋषिकेश त्याला म्हणतो की तुला आणि मला गरज नसेल, परंतु आपल्याला अजून एक भाऊ आहे ज्याला गरज आहे. तेव्हा सौमित्र चिडतो आणि तो म्हणतो की तो आपला भाऊ राहिलेला नाही, तो आता ऐश्वर्याचं खेळणं बनलेला आहे. तेव्हा ऋषिकेश त्याला म्हणतो की पण आपल्या आईचं काय करायचं. दुसरीकडे ऐश्वर्या लताबाईंना धमकवते की त्यांनी तिच्या मनाप्रमाणे नाही वागलं तर त्याचे परिणाम वाईट होतील. खाली अवंतिकासुद्धा जानकीला समजवत असते की वहिनी, तुम्ही हे असं का करता आहात, तुम्हाला जर पटत नाहीये तर तुम्ही बोलत का नाही. तेव्हा जानकी तिला म्हणते की आता हे माझ्या हातात राहिलेलं नाही, ऋषिकेश माझं ऐकायला तयार नाही. तेव्हा अवंतिका तिला म्हणते की हेच तर ऐश्वर्याला पाहिजे आहे. शरयूसुद्धा आपल्या आईला हे समजवण्याचा प्रयत्न करते की प्रॉपर्टीचे हिस्से करू नको, परंतु तिची आई काही ऐकत नाही. नंतर सगळे प्रॉपर्टीच्या कामासाठी बाहेर बसलेले असतात. तेव्हा सौमित्र सगळ्यांना म्हणतो की मला ह्या प्रॉपर्टीत हिस्सा नको आहे, माझं आणि अवंतिकाचं मुंबईत चांगलं चालू आहे, आम्हाला या प्रॉपर्टीची गरज नाही. ती शेतीचं कुठलंही काम बघत नाही, त्यामुळे मला हा प्रॉपर्टीतला हिस्सा नको आहे, मला हे पटतही नाही, असे सौमित्र म्हणतो. तेव्हा जानकी त्याला म्हणते की हो, मलाही हे पटत नाही, मग तुम्ही सगळ्यांना समजवत का नाही. तेव्हा सुमित्रा आई तिला म्हणते की तुला हे पटत नसलं तरी हे आता पुढच्या भागात आपल्याला पाहायला मिळेल की ऐश्वर्या तिचा डाव टाकतेच. ती लताबाईंना आणि जानकीला देवघरात बोलवते. देवघरात ते पेपर ठेवलेले असतात ज्याच्यावर ऋषिकेश साईन करणार असतो, परंतु लताबाईंना ती चक्कर आल्याचं नाटक करायला लावते व ते पेपर बदलते. आता त्या पेपरवर पुढे ऋषिकेश साईन करणार का हे आपल्याला पुढच्या भागात पाहायला मिळेल. तुम्हाला ऐश्वर्याचा हा डाव कसा वाटतो आहे आणि ती ह्याच्यात सक्सेसफुल होणार का हे आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.